अजून जेवायचं आहे. नमस्कार बाबा, तुझं नाव काय?
रोहिणी महेश सातवेकर.
नवीन सातवेकर. बरं, आता तुम्हाला जे शु शुगर आहे म्हणून आपल्याकडे तो फॉर्म्युला घेतला होता, बरोबर आहे?
घेतला.
किती महिने झाले?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. आता दो ते डोस तुम्ही कसं कसं घेताय?
सकाळी दहा मिली, संध्याकाळी दहा मिली आणि संध्याकाळी अडीच कप, सकाळी अडीच कप.
बरं, दहा मिली हे कंटिन्यू घेताय.
हां.
आता आपल्याला किती झाले? साधारण दोन महिने झाले, बरोबर आहे? ह्या दोन महिन्यात तुम्हाला काय काय फरक पडला?
आधी हातात मुंग्या येत होत्या, पायात मुंग्या येत होत्या, अशक्तपणा जाणवत होता.
बरं,
आता फ्रेश वाटतंय पहिल्यापेक्षा जास्त.
ते कमी फ्रेश वाटायला ना सगळं. ते एकूण तुम्ही समाधानी आहात, बरोबर आहे?
हां, हो.
आता तुम्हाला त्या अपेक्षित एवढंच आहे, तुमच्यामार्फत बरेच लोक जास्त त्रस्त आहेत, मग ओळखीचे पाहुणे पण असतील, मित्रमंडळी असतील, बरेच लोकांना, त्या लोकांना सांगा.
होय.
आणि तुम्ही काय करा, एक H B one C report असतो, तो रिपोर्ट तयार करा.
हां.
तो रिपोर्ट तयार करून डॉक्टरांना दाखवायचा आणि इन्सुलिन जे आहे ते डॉक्टर कमी करतात.
हां.
मग थोड्या दिवसांनी काय हळूहळू ते काय होईल, इन्सुलिन पहिलं बंद होतील, नंतर गोळ्या पण कमी होतील.
हां.
एकदा व्यवस्थित झालं की नंतर मग हा डोस जो आहे ना तो पाच म्हणजे करूया आपण.
ठीक.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.